कमावतोय. मग आता या दाखल्याचं करायचं काय? सरकारने मला न्याय द्यायला पाहिजेत. काय करू मी या दाखल्याचं सांगा. आता माझ्यानंतर तर हा दाखला चालतच नाही कोणालाच. मग नुसत्या जमिनी आमच्या पाण्यात गेल्या तर आम्हाला काय त्याचा मोबदला नाही, काय नाही. नोकरी देता म्हणून हे केलं आम्हाला. मग आम्ही काय करायचं सांगा तुम्ही. आता या सरकारने आम्हाला सांगायला पाहिजे. माझ्यानंतर कुणाला लागेल का नोकरी? मी एवढा प्रयत्न करतोय तरी मला नोकरी नाही लागत. आम्ही जगायचं कसं सांगा गरिबांनी? हं? आम्हाला काय शेती आहे का काय आहे किंवा कुणाचा आधार आहे? तर मायबाप सरकारने आमची जरा वि- विनंती हे करून थोडंसं आम्हाला सहकार्य करावं. आम्ही म्हणत नाही आम्हाला घरी बसून नोकरी द्या म्हणून. मी माझा प्रयत्न माझ्या परीने करतोय. आम्हाला आधार नाही कोणाचा. तर ह्या वर्षी पण मी शंभर टक्के पोलीस भरतीला फॉर्म भरणार आहे. सरकारने तेवढं आमच्याकडे लक्ष द्यावं, हे आमची फक्त एवढीच विनंती आहे सरकारला.